असं होतं का की अभ्यास करायला बसल्यावर अजिबात लक्ष लागत नाही किंवा खूप वेळ अभ्यास करून सुद्धा पाहिजे तसे रिझल्ट्स मिळत नाहीत? आहा, ही अडचण फक्त तुमची नाहीये, अनेकांची आहे. चला तर मग या विश्लेषणात आपण काही कॉमन गैरसमज दूर करूया आणि स्मार्टपणे अभ्यास करण्याच्या काही सायन्स बॅक पद्धती जाणून घेऊया.
160%! धक्का बसला ना हा आकडा ऐकून? आरोग्य विभागाच्या रिपोर्टनुसार विद्यार्थ्यांमधल्या स्ट्रेसच्या केसेसमध्ये गेल्या एका वर्षात इतकी मोठी वाढ झालीय. यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते की आपल्या जुन्या अभ्यास पद्धती आता खरंच कालबाह्य झाल्या आहेत आणि त्यात बदल करण्याची खूप जास्त गरज आहे.
आणि हाच तर खरा मुद्दा आहे. अभ्यास करणं हे एक स्किल आहे, पण ते आपल्याला क्वचितच शिकवलं जातं. अभ्यास कर हा सल्ला तर सगळेच देतात, पण तो इफेक्टिव्हली कसा करायचा याचं मार्गदर्शन मात्र मिळत नाही. आणि मग योग्य दिशा न मिळाल्यामुळे अनेक जण फ्रस्ट्रेट होतात. म्हणूनच या विश्लेषणाचा मूळ उद्देश हाच आहे. फक्त तासनतास पुस्तक घेऊन बसण्यापेक्षा एका स्मार्ट सिस्टमने, योग्य स्ट्रॅटेजीने अभ्यास कसा करायचा हे बघणं महत्त्वाचं आहे. कमी वेळेत जास्त रिझल्ट्स कसे मिळवायचे यावर आपण फोकस करणार आहोत. चला मग सुरुवात करूया सगळ्यात मौल्यवान गोष्टीपासून, आणि ती म्हणजे आपला वेळ. यशस्वी अभ्यासाचा पाया हा एका चांगल्या वेळापत्रकावर अवलंबून असतो. बघूया ते कसं बनवायचं.
एक चांगलं वेळापत्रक बनवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. सगळ्यात आधी आपला वेळ नक्की जातो कुठे हे तपासा. मग छोटी आणि मोठी ध्येय ठरवा. वेळापत्रक एकदम पॅक करू नका, ते खरं वाटलं पाहिजे. दोन लेक्चरमधला जो वेळ असतो ना, तो रिव्हिजनसाठी मस्त वापरता येतो. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, दर तासा दीड तासाने विषय बदला, म्हणजे फोकस टिकून राहतो.
हे पोमोडोरो टेक्निक फोकस टिकवण्यासाठी खूपच भारी आहे. याचं नाव पोमोडोरो का पडलं माहीत आहे? इटालियन भाषेत पोमोडोरो म्हणजे टोमॅटो, कारण याचा शोध लावणाऱ्या फ्रान्सिस्को सिरिलोनीने टोमॅटोच्या आकाराचा किचन टायमर वापरला होता. आयडिया एकदम सिंपल आहे. छोट्या छोट्या भागांमध्ये काम करा आणि मेंदूला थकवा येऊ देऊ नका.
हे वापरायला तर अगदीच सोपं आहे. एक काम निवडा, 25 मिनिटांचा टायमर लावा आणि त्या वेळेत फक्त आणि फक्त तेच काम करा. कोणताही डिस्टर्बन्स नको. टायमर वाजला की 5 मिनिटांचा ब्रेक घ्या. अशी चार सत्र झाली की मग एक मोठा 15 ते 30 मिनिटांचा ब्रेक. यामुळे कामाचा डोंगर वाटत नाही आणि लक्षही लागतं.
भारी आहे ना हे? विचार करा, कॉर्नेल युनिव्हर्सिटीसारखी मोठी संस्था सांगतीये की अभ्यास थांबवा आणि ब्रेक घ्या, कारण त्यांना माहितीये की योग्य वेळी घेतलेला ब्रेक हा अभ्यासाची एफिशियन्सी वाढवतो. ब्रेक म्हणजे वेळ वाया घालवणं नाही, तर ती एक स्मार्ट स्ट्रॅटेजी आहे.
ओके, तर वेळेचं गणित जमलं. पण आता त्या वेळेचा सगळ्यात चांगला वापर कसा करायचा? नुसतं पुस्तक वाचत बसण्यापेक्षा माहिती आपल्या मेंदूत कायमची कशी फिट करायची याच्या काही ॲक्टिव्ह टेक्निक्स बघूया.
बघा, अभ्यास करायचे ना दोन प्रकार आहेत. एक पॅसिव्ह म्हणजे निष्क्रिय आणि दुसरा ॲक्टिव्ह म्हणजे सक्रिय. नुसतं नोट्स वाचत राहणं किंवा हायलाईट करणं हे झालं पॅसिव्ह. पण या उलट वाचलेलं स्वतःच्या शब्दांत लिहिणं, कुणाला तरी समजावून सांगणं किंवा त्यावर प्रश्न तयार करणं या ॲक्टिव्ह पद्धती आहेत. आणि याच पद्धतीने माहिती जास्त काळ लक्षात राहते.
नोट्स काढण्याची ही एक जबरदस्त पद्धत आहे. यात काय करायचं, तर आपल्या वहीच्या पानाचे तीन भाग करायचे. मधल्या मोठ्या भागात लेक्चरमधल्या मेन नोट्स लिहायच्या, नंतर डावीकडच्या कॉलममध्ये त्या नोट्सवर आधारित प्रश्न किंवा कीवर्ड्स लिहायचे आणि उजवीकडच्या छोट्या कॉलममध्ये आपले स्वतःचे विचार. रिव्हिजन करताना मधला भाग झाकायचा आणि फक्त डावीकडचे प्रश्न बघून उत्तरं आठवायचा प्रयत्न करायचा. यामुळे मेमरी शार्प होते. पुस्तकातून वाचताना ही पद्धत वापरली तर खूप फायदा होतो. पुस्तक उघडून थेट वाचायला सुरुवात नाही करायची. आधी धड्याचं नाव, त्यातले हेडिंग्स, फोटोज बघून एक अंदाज घ्यायचा. मग महत्वाचे मुद्दे शोधायचे आणि मग पूर्ण धडा वाचायचा. सगळ्यात महत्वाचं, वाचून झाल्यावर पुस्तकं बंद करून काय वाचलं हे आठवण्याचा प्रयत्न करायचा. यामुळे खूप फरक पडतो. आता वळूया सवयींकडे. कोणतीही चांगली अभ्यास पद्धत तेव्हाच कामी येते जेव्हा तिची सवय लागते. पण एखादी सवय लागायला नक्की किती वेळ लागतो याबद्दल एक खूप मोठा गैरसमज आहे.
आपण सगळेच ऐकतो की कोणतीही सवय लागायला 21 दिवस लागतात. ही आयडिया 1960मध्ये डॉक्टर मॅक्सवेल माल्ट्स यांच्या पुस्तकातून आली. त्यांच्या पेशंट्सना नवीन चेहऱ्याची सवय व्हायला सरासरी 21 दिवस लागतात असं त्यांचं निरीक्षण होतं. पण खरं सांगू, ही गोष्ट प्रत्येक सवयीसाठी लागू होत नाही.
तर मग खरं काय आहे? सायन्स काय म्हणतं? 2009च्या एका स्टडीनुसार कोणतीही नवीन सवय पूर्णपणे ऑटोमॅटिक व्हायला, म्हणजे अंगवळणी पडायला सरासरी 66 दिवस लागतात. त्यामुळे 21 दिवसात नाही जमलं तरी निराश व्हायचं काहीच कारण नाही.
पण थांबा, 66 हा काही जादुई आकडा नाही. हे आकडे दाखवतात की सवय लागण्याचा काळ बदलू शकतो. काहींना सोप्या सवयी 18 दिवसात लागतात, तर काहींना अवघड सवयींसाठी 254 दिवससुद्धा लागू शकतात. म्हणजेच प्रत्येकाचा स्पीड वेगळा असतो. महत्वाचा आहे प्रयत्न न सोडणं.
त्यामुळे खरा मुद्दा दिवसांचा नाही तर सातत्याचा आहे. मोठी ध्येय ठेवण्याऐवजी एकदम छोटी सुरुवात करा. अगदी रोज फक्त 2 मिनिट अभ्यास करण्याचा निश्चय करा. एकदा का गती मिळाली की वेळ आपोआप वाढायला लागतो.
आणि आता शेवटचा पण माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, विश्रांती. स्मार्ट स्टडी सिस्टीममध्ये विश्रांतीला एक शस्त्र मानलं जातं, पण आपण अनेकदा याकडेच दुर्लक्ष करतो.
हे बघा, एका यशस्वी विद्यार्थ्याचा दिवस काहीसा असा दिसतो. यात जेवढा वेळ अभ्यासाला आहे तेवढाच वेळ झोपेलाही आहे. त्यासोबतच ब्रेक, मित्रमैत्रिणी आणि व्यायामालाही जागा आहे. कारण बॅलन्स्ड लाईफस्टाईलच तुम्हाला लांबच्या शर्यतीत टिकवून ठेवते.
ब्रेक म्हणजे वेळ वाया घालवणं नाही, तर तो एक स्मार्ट मूव्ह आहे. का ते सांगतो. ब्रेकमुळे मेंदूचा थकवा दूर होतो. तुम्ही अभ्यास करत नसतानाही तुमचं सबकॉन्शियस माइंड माहितीवर प्रक्रिया करत असतं. आणि हो, छोटासा ब्रेक एका रिवॉर्डसारखं काम करतो, ज्यामुळे अभ्यासाची सवय अजून पक्की होते.
8 तास हा आकडा लक्षात ठेवा. चांगली मेमरी, फोकस आणि मानसिक आरोग्यासाठी रोज रात्री 8 तासांची शांत झोप खूप गरजेची आहे. झोपेतच आपला मेंदू दिवसभर शिकलेल्या गोष्टी ऑर्गनाईज करतो. त्यामुळे झोपेच्या बाबतीत कोणतीही तडजोड नको.
तर आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. कळलं? वेळेचं योग्य नियोजन, ॲक्टिव्ह अभ्यासाची तंत्र, सातत्यपूर्ण सवयी आणि पुरेशी विश्रांती. या चार पिलर्सवर एक इफेक्टिव्ह स्टडी सिस्टम उभी राहते. यातल्या एकाकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही.
तर आता जाता जाता फक्त एक प्रश्न. पूर्ण वेळापत्रक बदलायची काही गरज नाही. आज आत्ता आपल्या अभ्यासाच्या सवयींमध्ये असा कोणता एक छोटासा पॉझिटिव्ह बदल करता येईल? कदाचित एक पोमोडोरो सेशन ट्राय करणं किंवा रात्री 10 मिनिटं लवकर झोपणं. सुरुवात छोटी असली तरी चालेल, पण ती आजच व्हायला हवी.